नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आज छाती 31 इंच असलेली पेपर कटिंग बघणार आहे. तर त्याची मी तुम्हाला इथं सर्व माप सांगत आहे. इथे उंची 12.5 इंच आहे. त्यामध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि 13.5 इंचावरती आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. त्यानंतर छाती इथे 31 इंच आहे, तर त्याचा चौथा भाग हा 7.75 इंच होतो. त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचं आहे आणि 9.25 इंचावरती आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. कंबर इथे 27 इंच आहे, त्यामध्ये त्याचा चौथा भाग म्हणजेच 6.75 इंच होतो. त्यामध्ये आपल्याला कमरेचा टक्सचा 1 इंच मिसळायचा आहे आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच मिसळायचा आहे आणि 9.25 इंचावरती आपल्याला कंबर टाकायची आहे. पुढचा गळा तयार इथे 6 इंच आहे, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन अर्धा इंच घ्यायचा आहे आणि 6.5 इंचावरती पुढचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा इथे तयार 8.5 इंच आहे, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिनचं अर्धा इंच टाकायचं आहे आणि 9 इंचावरती आपल्याला पेपर कटिंगसाठी गळा घ्यायचा आहे. बाही उंची इथे तयार 4.25 इंच आहे, त्यामध्ये 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि 5.25 इंचावरती आपल्याला बाही कटिंग करायची आहे. दंडघेर इथे तयार 5 इंच आहे, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि 6.5 इंचावरती आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. तर या मापानुसार मी तुम्हाला आता पेपर कटिंग दाखवणार आहे. सर्वात आधी आपल्याला पेपर कटिंग करताना उंची टाकून घ्यायची असते. इथे आपण उंची टाकून घेऊया. 12.5 इंच उंची ही तयार उंची आहे, त्यामध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन मिसळायचं आहे, म्हणजेच आपल्याला 13.5 इंचावरती आपली उंची टाकायची आहे. इथे मी 13.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. तसेच या साईडलाही 13.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी इथे टाकायची आहे. गळा रुंदी इथे मी 2.5 इंच घेतलेली आहे. हे बघा, व्यवस्थित 2.5 इंच मी इथे गळा रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर पूर्ण शोल्डर आपल्याला किती घ्यायचं आहे, 5.5 इंच. इथे पूर्ण शोल्डर आपल्याला 5.5 इंच घ्यायचं आहे. इथे आपली शोल्डर पट्टी ही 3 इंचाची राहते आणि गळा रुंदी ही 2.5 इंचाची, दोन्ही मिळून 5.5 इंच आहे. त्यानंतर इथेही आपण 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया.
त्यानंतर इथे आपल्याला आपला मुंडा हा 5.5 इंचच घ्यायचा आहे. जेवढं शोल्डर घेतलं आहे तेवढंच इथं मुंडा आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे 5.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर आता ह्या मुंड्यापासून आपण आपली छातीचं माप टाकणार आहे. तर आपल्या छातीचं माप आहे 7.75 इंच. तर इथे मी बघा बरोबर 7.75 इंचावरती धरणार आहे. 7.75 इंच म्हणजे 7 इंच आणि वर 1 2 3 4 5 6, 6 रेषा. तर 7 इंच आणि 6 रेषा घ्यायच्या आहेत, म्हणजेच 7.75 इंच घ्यायचं आहे. तर मी 7.75 इंच घेत आहे. हे बघा, व्यवस्थित 7.75 इंच घ्यायचं आहे. अशी रेष देऊन घ्यायची आहे आणि त्यापुढे आपल्याला आपलं शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे कंबर टाकून घेऊया. तर कंबर आपली 27 इंच आहे, तर ते इथे आपल्याला कमरेचा चौथा भाग हा टाकायचा आहे. तर इथे कमरेचा चौथा भाग आहे 6.75 इंच आणि त्यामध्ये 1 इंच आपल्याला टक्सचा मिसळायचा आहे, म्हणजेच आपली कंबर ही 7.75 इंचावरती येणार आहे. आणि त्यापुढे आपलं शिलाई मार्जिन 1.5 इंच येणार आहे. त्यानंतर आपण या दोन्ही रेषा आखून घेऊया. आता आपण इथे मुंडा टाकून घेऊया. मुंड्याचे आकार आपण इथे आखून घेऊया. मागील मुंडा हा आपल्याला 1.5 इंचावरती घ्यायचा आहे आणि पुढील मुंडा हा आपल्याला 1 इंचावरती घ्यायचा आहे. आता इथे मी दोन्ही मुंड्याला गोल आकार देऊन घेत आहे. हे बघा, असे गोल आकार देऊन घ्यायचे आहेत.
त्यानंतर आता आपण इथे पुढचा गळा टाकून घेऊया. तर इथे तयार पुढचा गळा 6 इंच आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि 6.5 इंचावरती आपल्याला पुढच्या गळ्याचं तिरकं मार्किंग करायचं आहे. हे बघा इथं आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथून आपली गळा रुंदी 2.5 इंच आहे ती टाकायची आहे. आता इथे आपण पट्टीने रेष जोडून घेऊया. हे बघा अशी. त्यानंतर आता आपण योग पट्टीचं क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेऊया. तर आपल्याला क्रॉस पट्टीचं मार्किंग हे 2.5 इंचावरती करायचे आहे. या साईडने 2.5 इंचावरती क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ती रेषा आपण पट्टीने आखून घेऊया. त्यानंतर क्रॉस पट्टीसाठी जे आपल्याला तिरका आखायचं असतं ते आपण इथे 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. गळ्याच्या साईडने कटोरीच्या साईडने 1 इंचावरती आपल्याला इथं क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घ्यायचं आहे 1 इंचावरती आणि इथून आपल्याला आपल्या क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा इथं असा मी क्रॉस पट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कटोरीच्या साईडच्या भागाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर कटोरीच्या साईडचा भाग इथे आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे. तर आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायची आहे कटोरीच्या साईडच्या भागाचं. त्यानंतर इथे आपल्याला कटोरीचा आकार देण्यासाठी गळ्याच्या बाजूने 5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा इथं 5 इंच येत आहे, मी इथं मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर या साईडने आपल्याला आतील जो मुंडा आहे त्या आतील मुंड्यापासून इथे आपल्याला मार्किंग करायचं आहे 2.5 इंचावरती. इथे बघा मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे आणि त्यानंतर आता आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा आपल्याला कटोरीचा आकार असा टिपके देऊन घ्यायचा आहे. हे बघा मी असा कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे मी त्याला डार्क करून घेत आहे. हे बघा असा आपला कटोरीचा आकार आलेला आहे. त्यानंतर इथं आपण कटोरीला गोल गळ्याचा आकार देऊन घेऊया. हे बघा व्यवस्थित मी कटोरीला गोल गळ्याचा आकार दिलेला आहे आणि आता इथं आपलं सर्व मार्किंग झालेलं आहे. आता हे आपण कापून घेऊया. पेपरची घडी घालून घेतली होती त्यामुळे आपलं इथं मागील भागही निघणार आहे आणि पुढचा भागही, दोन्ही भाग इथं निघणार आहे. आता मी हे कट करून घेते.
मागील मुंड्यापासून आपल्याला इथे कट करायचं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला मागील भाग वेगळा करून घ्यायचा आहे. आता इथे मी मागील भाग वेगळा करून घेत आहे. हे बघा, जिथं आपण घडी घातली होती त्या घडीवरून व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला हा मागील भाग मी आता साईडला ठेवून देत आहे. मागील भाग तयार झालेला आहे. इथे आता आपण याची कटिंग करून घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला इथे मागील मुंडा कट करून घ्यायचा आहे, कारण बरेचदा काय होतं तर आपला मागील मुंडा कट करायचा राहून जातो. त्यामुळे सर्वात आधी आपल्याला मागील मुंडा कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बरोबर आपण मार्किंग केले त्याच्यावरून कट करायचा आहे. इथे जास्तीचं पेपर कट करायचा नाही. त्यानंतर आता आपण योगपट्टी कट करून घेऊया. बघा, इथे योगपट्टी ही आपली कट करून झालेली आहे. आता आपण हा गळा कट करून घेऊ, पुढचा गळा कट करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. बरोबर त्या केच पेनने आपण जे आखलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे आपली कटोरी कट करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित आपले सर्व पार्ट कट करून झालेले आहेत. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. सर्वात आधी आपल्याला आपली कटोरी आहे अशी आखून घ्यायची आहे.
हे बघा, व्यवस्थित मी कटोरी कडेकडेने आखून घेतलेलं आहे. जास्त जाऊन द्यायचं नाही, बरोबर कडेने आखायचं आहे. इथे माझी कटोरी आखून झालेली आहे. हे बघा, मी कटोरी आखून घेतलेली आहे. तर आपल्याला आता ह्या कटोरीला गळ्याच्या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. हे बघा, हे अर्धा इंच मी गळ्याच्या साईडने वाढवून घेत आहे. हे बघा, व्यवस्थित मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि या साईडने आपल्याला पाव इंच वर घ्यायचं आहे. असं पाव इंच वर घ्यायचं आहे. पाव इंच म्हणजे 2 रेषा आपल्याला वर घ्यायचं आहे आणि ही रेष आपण सरळ आखून घेऊया. हे बघा, अशी मी ही रेष सरळ आखून घेतलेली आहे. तुम्ही असंच आखून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता या साईडने 1 इंच कटोरी वाढवायची आहे. गळ्याच्या साईडने 1 इंच कटोरी वाढवायची आहे आणि या साईडनेही आपल्याला 1 इंच कटोरी वाढवून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित मी 1 इंच वाढवून घेतलेलं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला 1-1 इंच कटोरी वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण या कटोरीला आकार देऊन घेऊया. तर या साईडने आपल्याला आहे तशी रेष वडायची आहे. गळ्यापासून, ह्या गळ्यापासून ते इथपर्यंत तिरकी रेष पट्टीने आखून घ्यायची आहे. हे बघा अशी. त्यानंतर आपल्याला इकडे अर्धा इंच कटोरी वाढवून घ्यायची आहे. हे बघा, अशी अर्धा इंच कटोरी वाढवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला इथून कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर इथे मी आधी टिपक्यांनी आकार देऊन घेत आहे, म्हणजे आपला आकार चुकायला नको, त्यामुळे मी आधी कटोरीला टिपक्यांनी आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर हे टिपके जोडत जोडत आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर आता आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपली वाढीव कटोरी तयार कटोरी ही 7.5 इंचाची तयार झालेली आहे. तर त्याचा आपल्याला अर्ध काढून घ्यायचं आहे. तर तस आपल्याला इथं बरोबर 7.5 इंचावरती टेप दुमडून घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे. बघा, मध्याला मी रेष आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी या मध्यापासून खाली 1.5 इंच वाढवायची आहे. सरळ 1.5 इंच वाढवायची आहे. हे आपलं तिरकं जायला नको, व्यवस्थित सरळ आलं पाहिजे. त्यानंतर या रेषा आपण आता जोडून घेऊया दोन्ही साईडच्या. हे बघा, मी व्यवस्थित पट्टीने जोडून घेत आहे दोन्ही साईडच्या रेषा.
याही साईडची रेषा आपण इथे जोडून घेणार आहे. हे बघा, असं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. तर आता इथं आपली ही कटोरी तयार झालेली आहे. या कटोरीला आपण वाढीव कटोरी म्हणू शकतो. तर ही 31 इंच छाती असलेली वाढीव कटोरी 7.5 इंचाची तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे आपलं टक्स सव्वा सव्वा इंचाचं घ्यायचं आहे. बघा, इथे मी 1.25 इंचावरती मार्किंग केलं आहे आणि या साईडनेही आपल्याला 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे बघा, मी सव्वा सव्वा इंचावरती दोन्ही साईडने मार्किंग केलेलं आहे आणि हे सरळ आपल्याला 2.5 इंचाचं घ्यायचं आहे. हे बघा, असं 2.5 इंचाचं घ्यायचं आहे आणि ह्या रेषा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. हे बघा असं. त्यानंतर आपल्याला आता या साईडने आपलं अर्धा इंचातील 3 रेषा किंवा अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जाणार आहे. बघा असं हे आपलं शिलाई मार्जिन जाणार आहे. त्यानंतर या साईडनेही आपल्याला अर्धा इंच किंवा अर्धा इंचातील 3 रेषा असंही शिलाई मार्जिन जाणार आहे. हे आपलं शिलाई मार्जिन आहे. या साईडनेही हे आपलं शिलाई मार्जिन आहे आणि खालच्या साईडनेही यातूनच आपलं शिलाई मार्जिन जाणार आहे. आपल्याला कुठेही कटोरी वाढवायची नाही. हे बघा असं. हे आपली तयार कटोरी आहे. आपल्याला ही ब्लाऊजवर ठेवल्यानंतर, ब्लाऊज पिसावरती ठेवल्यानंतर कुठेही वाढवायची नाही. या अशी आपल्याला मांडून कट करायची आहे. तर आता इथे मी कटोरी कट करून घेत आहे. हे बघा, व्यवस्थित या रेषेवरून कट करायचं आहे आपल्याला.
बरोबर आपल्याला या स्केच पेनने जे मार्किंग आपण केलं आहे त्यावरून कट करायचं आहे. वाढीव काही घ्यायचं नाही आहे, तसं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे, नाहीतर मग परत आपला ब्लाऊज बिघडतो जास्तीचं आलं तर. ही आपली वाढीव कटोरी तयारी झालेली आहे आणि आपली मेन कटोरी आहे. तर या कटोरीनुसार आपण ही कटोरी वाढवून घेतलेली आहे. तर ही कटोरी आपली किती आहे, तर इथं आपली ही कटोरी 5.25 इंचाची आहे आणि ह्या कटोरीनुसार आपण ही कटोरी 7.5 इंचाची तयार केलेली आहे. तर आपले हे भाग आपण साईडला ठेवून घेऊ. तर हे आपल्याला अस्तरवरती ठेवून कट करायचं नाही किंवा ब्लाऊज पिसावरती ठेवून कट करायची नाही, ही आपल्याला ब्लाऊज पिसावरती ठेवून कट करायची आहे. आता मी तुम्हाला बाहीची कटिंग दाखवत आहे. तर इथे आपली बाही उंची ही 4.25 इंच आहे. तर त्या 4.25 इंचामध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आणि आता इथे आपण आपल्या छातीचं माप 7.75 इंच आहे ते टाकून घेऊया. इथे मी 7.75 इंचावरती मार्किंग करत आहे. या साईडलाही आपल्याला 7.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बरोबर 7.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे आपण बॉक्स व्यवस्थित आखून घेऊया. त्यानंतर आपल्याला आपलं शिलाई मार्जिन इथं टाकून घ्यायचं आहे 1.5 इंच. हे बघा, मी 1.5 इंच शिलाई मार्जिन या 7.75 इथे आपण जी 7.75 इंच छाती टाकली होती बाहीसाठी त्याच्यातूनच आपल्याला शिलाई मार्जिन आपलं हे 1.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण आपली कॅप हाईट ही 2 इंचावरती घ्यायची आहे आणि या साईडने आपल्याला 1 इंच ते 1.25 इंच घ्यायचं आहे. तर इथे मी 1 इंचावरती मार्किंग केली आहे आणि ही 1.5 इंचाची रेषा आपण सरळ आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही रेषा आपल्याला तिरकी आखायची आहे. त्यानंतर आपल्याला या तिरक्या रेषेचा मध्य काढून घ्यायचा आहे. बघा, इथे मी पट्टी म्हणून मध्य काढून घेत आहे आणि या मध्यापासून वर आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. हे बघा, अर्धा इंच घेतलेला आहे आणि इथून आपल्याला इथे सरळ पट्टीने बाहीचा आकार जोडायचा आहे. मागील बाहीचा आकार मी इथे जोडून घेत आहे. बघा, हा झाला आपला मागील भागाचा सरळ दिलेला आकार. आणि त्यानंतर आपल्याला इथून आता गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, असा मी इथे गोल आकार दिलेला आहे. आता आपण बाहीचा आतील आकार देऊन घेऊया. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, इथे आपल्याला या दोन्हीचा मध्य काढून घ्यायचा आहे, म्हणजे मध्याचा मध्य काढायचा आहे. तर इथं बघा आपण मध्य काढून घेतला आहे आणि त्या तिथून आपल्याला पाव इंच म्हणजे फक्त दोन रेषा, ह्या दोन रेषा आपल्याला खाली घ्यायचा आहे. हे बघा, मी दोन रेषा खाली घेतलेल्या आहे आणि तिथून आता मी बाहीचा आकार देणार आहे. हे बघा, असा मी बाहीचा आकार देत आहे. तुम्ही असाच आकार द्यायचा आहे. बघा, आता हे मी व्यवस्थित आखून घेतो. हे बघा, असा बाहीचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण दंडघेर टाकून घेऊया. दंडघेर इथे 5 इंच आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे बघा असं. त्यानंतर आता आपण ही रेष जोडून घेऊया आणि या रेषेनुसारच आता आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, मी तुम्हाला इथे बाही कटिंग करून दाखवत आहे. हे बघा, आपण मागील भागानुसार बाही कट केलेली आहे. आता आपण बाहीचा आतील भाग कट करून घेऊया. हे बघा, इथं आपली व्यवस्थित बाही कटिंग झालेली आहे. हे आपली इथं वाढीव कटोरी घेतलेली आहे. त्यानंतर हा आपला कटोरीच्या साईडचा भाग आणि ही योगपट्टी आणि हा मागील भाग इथे सर्व तयार करून झालेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला नक्की सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.